मुस्लिम आणि ओबीसी समाजात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यासाठीच इंडिया आघाडीसोबत आम्ही जाण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत आम्ही बिनशर्त राहणार आहोत. त्यामुळे मुस्लिम समाजासह सर्व ओबीसी मविआसोबत असतील असा विश्वास ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अन्सारी यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. महाविकास आघाडीचे उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी SANGLI मिरजेत बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. शिवसेनेचे उपनेते संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्याकडे त्यांनी तसं पत्र दिलं. अन्सारी म्हणाले, आमची ऑर्गनायझेशन देशपातळीवर कार्यरत आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेससोबत आम्ही आघाडी केली होती, त्यात मिरजेतील आमदार निवडून आले होते. त्यानंतर गेल्या पाच वर्षात देशात राज्यात बर्बादी राजकारण सुरू आहे. या विरोधात आम्ही एल्गार मेळावे घेतले. संविधान संपवण्याचा निर्धार ज्या सत्ताधाऱ्यांनी घेल केला आहे त्याप्रमाणे तीनशे सत्तर कलम हटवले, त्याप्रमाणे ओबीसींसाठी असलेले तीनशे चाळीस कलम हटवले जाईल का, अशी भीती निर्माण झाली आहे. या द्वेषाविरोधात आम्ही इंडिया आघाडीसोबत सहभागी आहोत, म्हणून येणाऱ्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना हद्दपार केलं जाईल.
सी या संघटनेच्या वतीने SANGLI लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार व शिवसेनाचे शिवसेनाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे असे पैलवान चंद्रहार पाटील यांना बिनशर्त आम्ही पाठिंबा देत आहोत. सर्व जिल्ह्याचे, सर्व तालुक्याचे सर्व पदिका पदाधिकारी आमचे आज इथे हाजीर आहे आणि सर्व तालुक्यामध्ये हे लोक कामाला लागलेले आहे. आम्ही मोठी मोठी सभा घेऊ लागले नाही, नुक्कड आम्ही कॉर्नर मीटिंग घराघरामध्ये जाऊन ओबीसी समाजामध्ये, मुस्लिम ओबीसी समाजामध्ये जे लोक आहे आणि आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर दोन हजार चोवीसची जे हे निवडणूक आहे त्यामध्ये आपल्याला या उमेदवाराला निवडून द्यायचा हेच आव्हान आम्ही संघटनेकडून करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.